लोकनेता रमेश पप्पू गुंजाळ यांच्या जन्मदिनानिमित्त अनेक सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. यावेळी अनेक विद्यार्थ्यांना शालेय साहित्य व वह्या वाटप करण्यात आले. नागरिकांना छत्र्या वाटप, अनाथ आश्रममध्ये अन्नदान आणि शालेय साहित्य देण्यात आले. असे अनेक उपक्रम स्वर्गीय रमेश पप्पूदादा गुंजाळ यांच्या जन्मदिनानिमित्त आयोजित करण्यात आले. माजी नगरसेवक उमेश गुंजाळ आणि युवा सैनिक स्वप्नील गुंजाळ यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व उपक्रम राबवण्यात आले. पप्पूदादा गुंजाळ चौकात त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने त्यांचे चाहते वर्ग, शिवसेना कार्यकर्ते, पदाधिकारी, महिला आघाडी, नागरिक उपस्थित होते.
आज त्यांच्या जन्मदिवसानिमित्त त्यांच्या सर्व ज्येष्ठ नागरिकांना, आपल्या सर्व कार्यकर्त्यांना सर्वांना शुभेच्छा देतो. आणि आपले उपस्थित आपले लाडके आमदार बालाजी किनीकर, डॉक्टर बालाजी किणीकर साहेब आज या उद्घाटन समारंभासाठी इथे आलेले आहेत आणि त्यांच्या हाताने आज प्रत्येक नागरिकाला आपण छत्र्या वाटप करणार आहे आणि रेनकोट वाटप करणार आहे. डॉक्टर साहेब, तुमच्या हाताने.
नेतृत्व आणि उमेश गुंजाळचे लहान भाऊ व माझे मित्र पप्पूदादा गुंजाळ यांच्या जयंतीनिमित्त त्यांना मी अभिवादन करतो. खरोखर त्यांची जी उणीव जाणवत होती, परंतु उमेशदादांनी ते पूर्ण केलेले आहे. त्यांचं स्वप्न जे काय होतं लोकांसाठी समर्पित ते काम करण्याचं काम या ठिकाणी उमेशदादा करतायत आणि असंच प्रेम आपलं असू द्या. आज त्यांच्या जयंतीनिमित्त एक चांगला उपक्रम सर्व ज्येष्ठ नागरिकांना, आपल्या कार्यकर्त्यांना आणि आपल्या विभागातील जे आपल्या जवळचे आहेत त्यांना त्याच्यावर रेनकोट वाटप करण्याचा कार्यक्रम त्यांनी घेतलेला आहे. त्यांना खरोखर शुभेच्छा देतो मी. आणि आजचा हा जयंतीचा दिवस त्यांना आठवण करण्यासारखा आहे. त्यांच्या निमित्ताने हे आजचं चांगलं कार्य त्यांनी करतायत, त्यामुळे तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो.
कमिटी मेंबर बोकडे, अशोक बोकडे साहेब आणि बाकीचे मेंबर्स इकडे. आज श्री पप्पूदादा गुंजाल यांचं 40th जयंतीनिमित्त आम्हाला असं मेसेज भेटलं की इकडं काम करणारे जे सिक्युरिटी आणि गार्डनर आमचे आहेत त्यांच्यासाठी आज रेनकोट वाटप झालं. आणि आज ॲक्च्युली त्याची गरजच होती की आम्ही विचार करत होतो मेंबरसाठी आणि त्या.